शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी वेद या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण आज चार हरभऱ्याची वाणं बघणार आहोत, जे कमी खर्चात सर्वात जास्त उत्पादन देतील व मर रोगाचा प्रादुर्भावही कमी होईल. त्यातलं पहिलं आहे दप्तरी 21. त्याची वैशिष्ट्ये: हे वाण एकरी 12 ते 13 क्विंटल इतकं होतं. या वाणाचा कालावधी हा 110 ते 115 दिवस इतका आहे. या वाणाचे 20 ते 30 किलो बियाणे एका एकरसाठी पेरणीसाठी लागतं. या वाणामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव हा होत नाही. दुसरं आहे जाकी. त्याची वैशिष्ट्ये: हे वाण एकरी 10 ते 15 क्विंटल इतकं होतं. या वाणाचा कालावधी हा 105 ते 110 दिवस इतका आहे. या वाणाचे 30 ते 35 किलो बियाणे एका एकरसाठी पेरणीसाठी लागते. या वाणामध्ये सुद्धा मर रोगाचा प्रादुर्भाव हा कमी होतो. तिसरा आहे चिराग. हे वाण एकरी 15 ते 20 क्विंटल इतकं होतं. या वाणाचा कालावधी हा 90 ते 120 दिवस इतका आहे. या वाणाचे पेरणीसाठी बियाणं हे 25 ते 30 किलो प्रति एकर इतकं लागतं. चौथा आहे दिग्विजय. हे वाण एकरी 15 ते 25 क्विंटल इतकं होतं. या वाणाचा कालावधी हा 105 दिवस ते 110 दिवस इतका आहे. या वाणाचे पेरणीसाठी लागणारं बियाणं हे 20 ते 25 किलो इतकं आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या कृषी वेद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.